स्वामी समर्थ. श्री व्यंकटेशाय नमः. व्यंकटेश स्तोत्राची सेवा कशी करायची ती अनेकांना करावीशी वाटते, पण ती करताना त्याची खूप काळजी घ्यावी लागते. हे एक मंडल म्हणजे 21 वेळा या स्तोत्राचा पाठ म्हणायचा असतो. हे स्तोत्र 21 दिवस कोणताही दिवस वार पक्ष चालतो. रोज अर्धरात्री म्हणजे 12 वाजता शुचिर्भूत होऊन म्हणायला सुरुवात करावी. म्हणजेच आंघोळ वगैरे आटपून स्वच्छ कपडे घालून मग म्हणायचं आणि संपवावे आपल्या गतीने, हरकत नाही, परंतु सुरू मात्र ठीक 12 वाजता व्हायला हवं. या 21 दिवसात या सर्व गोष्टी जितक्या होऊ शकतील तितक्या टाळाव्यात. तसेच काम, क्रोध, लोभ, मोह, मदमत्सर, ईर्ष्या, असत्य विचार, वर्तन, वचन, कोणावरती अन्याय, मांसाहार, मद्यपान हे सगळं यावेळेस वर्ज्य करायचं आहे. रोज रात्री हे स्तोत्र म्हणताना पूर्वेकडे तोंड करून निळ्या आसनावर मांडी घालून बसा. एकाग्रतेने तिकडे तिकडे न पाहता कोणाकडेही.